नमस्कार मित्रांनो, मी Gopaldhakefale. मित्रांनो, गॅस ग्राहकांसाठी आनंदाची बातमी आहे. आता गॅस जो आहे तो स्वस्त झालेला आहे आणि याचा महत्त्वाचा फायदा म्हणजे मित्रांनो महिलांना झालेला आहे. महिलांना मोठा दिलासा या निर्णयामुळे झालेला आहे. मित्रांनो, काल महिला दिन होता आणि महिला दिनानिमित्त श्री पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी गॅस स्वस्त झाल्याची घोषणा केलेली आहे. मित्रांनो, गॅस किती रुपयांनी स्वस्त झाला, त्याचबरोबर मित्रांनो कोणाला याचा फायदा होणार आहे याबद्दलची संपूर्ण A to Z जी आहे माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर का आपण चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारची माहिती आधारित व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर पाहूया मित्रांनो या संदर्भातली सविस्तर माहिती. तर मित्रांनो, पंतप्रधान कार्यालयाकडून प्रसिद्ध करण्यात आलेलं हे परिपत्रक आहे. मित्रांनो, यामध्ये आपण पाहू शकता, महिला दिनाचे औचित्य साधून पंतप्रधानांनी LPG सिलेंडरच्या किमतीत 100 रुपयांची कपात केली घोषित. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की आजच्या दिवशी महिला दिनी सरकारने LPG सिलेंडरच्या किमती या 100 रुपयाने कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे देशभरातील लाखो कुटुंबावरील आर्थिक भार हा लक्षणीयरित्या कमी होईल, विशेषतः आपल्या नारी शक्तीला याचा लाभ होईल असे ते म्हणाले. मित्रांनो, पंतप्रधानांनी एक्सवर म्हणजे त्यांच्या ट्विटरवर सुद्धा हे पोस्ट केलेले आहे. महिला दिनाचे औचित्य साधून आज तुम्ही LPG सिलेंडरच्या किमतीत 100 रुपये सूट देण्याचा मोठा निर्णय घेतला आहे आणि आपल्या नारी शक्तीचे जीवन हे सुखकर करण्याबरोबरच कोट्यवधी कुटुंबाचा आर्थिक भार देखील कमी होईल. या निर्णयामुळे पर्यावरण संरक्षणात देखील मदत होईल आणि संपूर्ण कुटुंबाचे आरोग्य जे आहे ते उत्तम राहील. यानंतर मित्रांनो, आजच्या महिला दिनी सरकारने LPG सिलेंडरच्या किमती ह्या 100 रुपयाने कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे देशभरातील लाखो कुटुंबावरील आर्थिक भार हा लक्षणीयरित्या कमी होईल, विशेषतः आपल्या नारी शक्तीला याचा लाभ होईल. स्वयंपाकाचा गॅस आणखी परवडणारा बनवून कुटुंबाच्या कल्याणाला हातभार लावण्याचे आणि आरोग्यदायी वातावरण उपलब्ध करून देण्याचे आमचे ध्येय आहे. हे महिलांचे सक्षमीकरण आणि त्यांचे जीवन सुकर बनवण्याप्रती आमचा वचनबद्धतेला अनुसरून आहे. अशा प्रकारचं मित्रांनो इथं ट्वीटसुद्धा तुम्ही इथं पाहू शकता. पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांनी ट्वीटसुद्धा केलेला आहे. मित्रांनो, ही जर का प्रेस नोट तुम्हाला सविस्तर बघायची असल्यास व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची डाउनलोड लिंक दिलेली आहे, डाउनलोड करून सविस्तर पाहू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.